महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटना संस्थाचा अध्यक्ष प्रभाकर भाजी देशमुख माझ्या या सोलापूर जिल्ह्यातल्या भोळ तालुक्यातल्या मौजे पापरी खंडाली काही इतर गावातील शेतकऱ्यांचा थकीत वीज वसुलीसाठी अक्षरशः आष्टी तलावरच्या मुत्री बंद केलेल्या आहेत गेल्या अडीच महिन्यापासून अक्षरशः त्या शेतकऱ्यांच्या पिकाची पागेची वाट लागलेली आहे नुकसान झालेलं आहे मोठ्या जनावरांचं वाचून पिण्याच्या पाण्यावरून हालचाल आहे आणि बाबतीत अर्धा वर्षाचे चकित बिल ही वसूल करण्यासाठी त्यांनी मोठरबंद केलेली आहे परंतु माझं जाहीरपणे या मालिकांना आव्हान आहे की तुमचे वसूलदार अधिकारी माहित्रे महिन्याला दोन महिन्याला जाऊन त्यांच्याकडनं ते बिल थकीत बिल वसूल का करून घेतलेलं नाही ती चूक महाणची आहे माझा शेतकरी महिन्या दोन महिन्याला पंधराशे चौदाशे रुपये शेती कंपनी बिल आलं तर तो भरायला तयार आहे परंतु तुम्ही जर आता पाच पाच लाख आणि अशा अवस्थेत मी पापरीला जाऊन बैठक घेतली शेतकऱ्यांची गपोतराव होते पुन्हा सुदाम होते सचिश आबा होते आणि अशा कंडिशनमध्ये त्यांनी दिस की कोरोना काळात पंधरा वीस वीस हजार रुपये आम्ही थकित पिलं दिले का तर आम्ही घरातलं बाहेर पडता येत नव्हतं कारण तो, तो नियम शासनाचा असा होता की कोरोनामध्ये बाहेर पडलं त्या वातावरणामुळे पुन्हा कोरोनाचा मृत्यू होणे आणि मग घरात राहायचं असतं तर लाईट बंद असली तर उकडून मरेल आपण त्या भीतीपुठे पंधरा वीस वीस हजार रुपयाच्या संबंधित महत्व असो कर्मचारी असो वायरमन असो त्याच्याकडे चळ दिलेले आहेत त्याच्या पावच्यात जो अधिकारी आम्हाला दोन दिवसात तुम्हाला आणून देतो म्हणजे कोरोनामुळे शेतकरी माझा बाहेर पडला नाही जे पैशाचा हिशोब कोण करणार ते पैसे कुठे गेले त्याच्या पावच्या आमच्या शेतकऱ्यांना दिलेल्या नाहीत आणि या बाबतीत काय कोळेगावचे आहेत आपले सागर वाटमोडे पुन्हा आता काळे त्याची अशी अवस्था केलेली आहे की घरगुतीला पाच पाच महिन्याचं बिल दिलेलं आहे आकारलेलं आहे तुम्ही त्याला महिन्याच्या महिन्याला मेसेज दिलेला नाही लाईट बिल दिलेलं नाही की तुमची लुटमार चालू आहे आणि याबाबतीत जाहीरपणे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ फडणवीस साहेब पालकमंत्री आदरणीय जयकुमार गोरेसाहेब आणि मुख्य अभियंता बारामतीजी यांना मी विनंती करतो शेतकऱ्यासाठी की तुम्ही तगादा लावून दोन अडीच महिने तुम्ही विद्युत पुरवठा बंद करून त्या शेतकऱ्यांच्या पापरीची खंडाळीची काही इतर गावच्या लोकांची वाट लावली अक्षरशः तुम्ही एकीकडे पोल ताराचे पोल तुमच्या शासनाचे महात्र्यांचे माझ्या शेतकऱ्याच्या शेतातून ओढले गेलेले आहेत पहिल्यांदा मी जाहीरपणे सांगतो तुम्हाला नियमाप्रमाणे बोलतो की नि त्या पोलचं भाडं द्या कारण त्या जमिनीत शेतकरी या पिकाचं नुकसान झालेलं आहे ते पोल उभारण्यामुळे तिथं पीक येत नाही ना त्या शेतकऱ्याला त्या पिकाचं भाडं चाळीस वर्षापासून तर त्या पोलचं हो, भाडं आमचं द्यावं की महाराष्ट्र राज्य जनित शेतकरी सगळीच मागणी आहे अन्यथा माझा शेतकरी यांना चार पाच दिवसात मुदत दिली या दोन दिवसात जर विद्युत प्रकार चालू नाही केला आणि पोलचं आमचं भाडं नाही दिलं शेतकऱ्याचं मोहोळ तालुक्यातल्या तर महाराष्ट्र राज्य जनित शेतकरीक्षीनं घोळ बाहेर करून काढल्यासमोर कर सोमवारी चौदा तारखेपासून बेमुदत धरणे आंदोलन शासकीय वेळेमध्ये करून